मुदखेड भाजपा शहर कार्यकारिणी जाहीर मुदखेड येथे दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शहरातील शासकीय विश्रामगृह येथे मुदखेड भाजपा शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आले भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण तसेच या भागाचे आमदार अॅडव्होकेट श्रीजया चव्हाण व जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट किशोर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेत नूतन शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली नूतन कार्यकारिणीमध्ये शहर उपाध्यक्ष म्हणून गजानन कंबळे युवा मोर्चा शहराध्यक्ष राम आबादार चिटणीस राजू बारतोंडे सरचिटणीस प्रभाकर पांचाळ विनोद चंद्रे शहर उपाध्यक्ष मधुकर दवने राहुल चिंतेवाड उत्तम गिरी चिटनेस सुधाकर सूर्यवंशी शैलेश बोडके महिला मोर्चा शहराध्यक्ष प्रियांका कंदारे ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष संतोष सावंत सोशल मीडियात जयदीप चंद्रे या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला यावेळी उपस्थित असलेले भाजपाचे माधव पाटील कदम संजय औलवार प्रवीण काचावार मुन्ना चांडक प्रकाश बल्फेवाड ऋषी पारवेकर संजय चव्हाण संजय कोलते जय राजवाडीकर तांदू बोकेफोड रत्न चौदंते पिंटू बोडके शिवा तोटेवाड दिनेश शर्मा सर्वांच्या वतीने नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार व पुढील कार्यात शुभेच्छा देण्यात आल्या पार्टी मंडल शहरचा तरफे कार्यकारिणीचे आदेश आदरणीय रविंद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आणि या भागाचे भोकरचे आमदार आदरणीय श्री जयते चव्हाण आणि जिल्ह्याचे उत्तरचे जिल्हाध्यक्ष देश, किशोरभाई देशमुख यांच्या सूचनेनुसार आज सगळ्या पत्रकारांच्या समक्ष आणि भारतीय जनता पार्टी मंडल कार्यकर्णी आम्ही घोषित करीत आहोत तर यामध्ये समोरची रूपरेषा अशी आहे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष म्हणून गजानन रामचंद्र कमळे दुसरे उपाध्यक्ष म्हणून राहुल देवदास चिंतवाड तिसरे उपाध्यक्ष उत्तम ईश्वर गिरी चौथे उपाध्यक्ष मधुकर भीमराव दवने आणि पाचवे उपाध्यक्ष सो जयश्री ताई दिलीपराव देशमुख सहावे उपाध्यक्ष प्रियंका ताई प्रकाशंशी आणि महामंत्री म्हणून जे आपण घोषित करणार आहोत प्रभाकर गोपी गोपीनाथ पांचा विनोद टिकाराम चंद्रे याच्यामध्ये चिटणीस मध्ये आहेत राजू यशवंत बारतोंडे विजय मेटकर शैलेश बोकेफोर सुधाकर भाऊ सुरेंशी महिला मधी चिटणीसमध्ये सो संगीता साईनाथ गिरी सो देवाशाल प्रभाकर पांचा कोषाध्यक्ष म्हणून आपण ज्याची निवड केली आहे कालिदास जंगीलवार सदस्य युवा मोर्चाच जे आहे त्यामध्ये आपण युवा मोर्चाचे युवा अध्यक्ष रामेश्वर बबनराव यांची केलेली आहे त्यानंतर आपण महिला मोर्चा मध्ये प्रियंकाताई खंडारे यांची नियुक्ती केलेली आहे सोशल मीडिया उत्तर आणि दक्षिण मध्ये शिवा तोटेवाड आणि जयदीप चंद्रे यांची नियुक्ती केलेली आहे अनुसूचित जाती कुणाल देवीदास सौदंते हे अध्यक्ष असतील अनुसूचित जमाती संदीप देवीदास मोरवान हे असतील ओबीसी मध्ये संतोष गणेश सावंत यांची नियुक्ती केलेली आहे किसान मोर्चा पृथ्वीराज सुरत चौधरी यांची नियुक्ती अल्पसंख्यक मोहम्मद वसी मोहम्मद रफिक यांचा आहे आणि हा सगळ्यावर आणि शहरामध्ये ज्यांचा प्रभावी नेता म्हणून आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आदरणीय आमदार श्रीदा चव्हाण आणि रवींद्र चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार प्रभावी नेत्यांमध्ये आदरणीय ने माधवराव पाटील रामराव कदम यांची नियुक्ती केलेली आहे साहेबांनी त्यानंतर संजयजी दगडू अवलार यांची नियुक्ती केली आहे त्यानंतर संजय सोनटके यांची नियुक्ती केलेली आहे ह्या प्रकारे भारतीय जनता पार्टीची शेर कार्यकारिणी घोषित करण्यात येत आहे आणि मी आशा करेन जसं आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आदरणीय खासदार अशोक चव्हाण साहेब आणि आमदार दिदी त्यानंतर किशोर भाऊ देशमुख यांची जे बांधणी आहे संघटनाची त्या टाईपमध्ये माझे छोटस कार्यकर्त्यांनी साहेबासह होतो आणि साहेबांनी मला त्यानंतर पक्षाची जबाबदारी दिली शहराची तशीच ही टीम ही टीम माझी जबाबदारी शंभर टक्के माझ्यासोबत खांद्याने खांद्या राहून करणार ह्यात काही शंका नाही सगळ्या नीट झालेल्या <laughs> सदस्यांना माझी एवढी विनंती आहे भारतीय जनता पक्ष घराघरात कसं जाईल आपल्याला जास्तीत जास्त लोक कसे जमिता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे दुसरा विषय आता नगरपालिका इलेक्शन डोळ्यासमोर आहेत आजपर्यंत विरोधक घरात होते आता वेगवेगळे वेगळे पसरवले जातील जाती हेचे पसरवले जातील एस मुद्दा काढतील एसटी काढतील हिंदू मुस्लिम करतील यावर आपल्याला विशेष लक्ष दिले पाहिजे आपल्याला विरोधक नाही पण आपले विरोधक जास्त होतील याची थोडी भीती वाटल्यासारखं वाटते मला दुसरा विषय म्हणजे आता ज्याचे ज्याचे आपले निवडणूक आपण निवड केले आहेत त्याला आपण आदरणीय माधवराजा कदम असतील संजू आना असतील संजू संजू दादा असतील आणि चांदक प्रकाश आना बलते याच्या सगळ्या संयुक्त हाते हस्ते आपण पत्र द्यायचे धन्यवाद आणि सगळे या बैठकीला आल्याबद्दल मी तुमचं ऋणी आहे आभारी आहे